नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अध्यक्ष संजय भोसले. आज आपल्यासोबत जयसिंगपूर कॉलेजच्या उपप्राचार्य विजयमाला चौगुले मॅडम आहेत. त्यांना आपण काही प्रश्न विचारणार आहे. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
वृद्धाश्रम असायला पाहिजे का नको, याबद्दल आपलं काय मत आहे?
तुम्ही जो हा प्रश्न विचारलाय या प्रश्नाच्या अनुषंगानं मला इथं असं म्हणावंसं वाटतं की आत्ताच्या काळाची गरज म्हणून वृद्धाश्रम ही गरज निर्माण झालेली आहे. कारण वृद्धत्व ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. जन्मापासून मृत्यूपर्यंत जो आपला हा जीवनकाळ आहे, या जीवनकाळामध्ये जसं पहिलं बालपण आहे तसंच दुसरं बालपण म्हणजे आपलं हे वृद्ध किंवा म्हातारपण आहे. आता जर आपण बघितलं तर आत्ताच्या या बदलत्या सामाजिक परिस्थितीमध्ये आपल्याला वृद्धाश्रमांची गरज आहे असं मला वाटतं. वृद्धाश्रम पूर्वी शहरात होते, पाश्चिमात्य राष्ट्रांमध्ये होते हे आपण ऐकलंय, पण आजकाल आपल्या खेडेगावामध्ये सुद्धा वृद्धाश्रमाची गरज निर्माण झालेली आहे. याचं कारण म्हणजे बदलती सामाजिक परिस्थिती. मुलं नोकरीच्या निमित्तानं, शिक्षणाच्या निमित्तानं घर सोडून जात आहेत, गावामध्ये कोण राहायला तयार नाही आहे आणि यामुळं आपल्याला वृद्धाश्रम ही काळाची गरज आहे. त्याचबरोबर सामाजिक बदलांमध्ये आणखीन एक महत्त्वाचा माहिती तंत्रज्ञानाचा परिणाम जो झालेला आहे, प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येक व्यक्तीकडे मोबाईल आहे आणि या मोबाईलमुळं संवाद कमी झालेले आहेत. या संवादाबरोबरच वृद्धांबरोबर आज कोण बोलत नाहीये. घरामध्ये सुद्धा आपण पाहिलं की वृद्धांना कुठेतरी एक अडगळीची वस्तू आहोत की काय अशी एक भावना निर्माण झालेली असते आणि हे जर कमी करायचं असेल तर आपल्याला वृद्धाश्रम ही नक्कीच त्यांना तारणहाराशी ठरणार आहे. आता संस्कृतीचा जर आपण भारतीय संस्कृतीचा विचार केला तर भारतीय संस्कृती मुळातच खूप चांगली आहे, पण पाश्चिमात्यांचा एक परिणाम, प्रभाव म्हणून आपण सगळं थोडं बदलत चाललेलो आहोत. हे बदलताना सुद्धा वृद्ध हे आपल्या घरचे आधारस्तंभ आहेत, ही जी वागणूक शिकवणूक आहे ती मुलांमध्ये रुजवणं हे सुद्धा काय की आता खूप गरजेचं झालेलं आहे. आणि तिकडं आपण बघितलं पाहिजे, आईवडिलांनी ते मुलांना शिकवलं पाहिजे, अन्यथा करावे तसे भरावे. आपण जर आज तुम्ही सासू सासऱ्यांना जर सांभाळलं नाही तर उद्या तुमची मुलं सुद्धा तुम्हाला सांभाळणार नाहीत. आणि यामुळं तुमचाच एक आदर्श, पालकांनीच आपला आदर्श आपल्या आईवडिलांना सांभाळावं आणि आपल्या मुलांसमोर एक आदर्श निर्माण करावा. शासनानं तर कायदा केलेलाच आहे की शासनानं कायदा केलेला आहे, तरी सुद्धा आज समाजामध्ये आपण पाहतोय की वृद्धांकडं फारसं बघितलं जात नाही. आणि आता मेडिकल सुविधा उपलब्ध आहेत, त्यामुळं आयुर्मान आपलं वाढलेलं आहे. वृद्धांची संख्या भारतामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, ती वाढतच राहणार आहे. आणि या सामाजिक परिस्थितीमुळे म्हणा आपल्याला हे बदल स्वीकारावे लागणार आहेत. हे बदल स्वीकारून आपण वृद्धाश्रमाकडं काळाची गरज आहे म्हणून पाहायला पाहिजे आणि तिकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहणं हे सुद्धा खूप महत्वाचं आहे.
तर मॅडमनी सांगितले की पूर्वीच्या काळात वृद्धाश्रम क्वचित कुठेतरी एखाद्या ठिकाणी असायचं, परंतु आता इथं आमच्या शिरोळ तालुक्यामध्ये 3 ते 4 वृद्धाश्रम आहेत. पण मॅडम, आणखीन 10 वर्षांनी वृद्धाश्रमाची म्हणजे काय परिस्थिती असेल, म्हणजे तुम्हाला काय वाटतं? आणि 10 वर्षांनी म्हणजे आता वाढत चालले, पहिला सुरुवातीला कुठंच असायचं आणि आज तालुक्यामध्ये 3 ते 4 वृद्धाश्रम आपले झालेले आहेत आणि 10 वर्षांना ह्याची काय परिस्थिती असेल?
अगदी बरोबर. अजून 10 वर्षांनी वृद्धाश्रमांची गरज भासणार आहे आपल्याला. तुमचं खरंच अभिनंदन आणि कौतुक करावं असं वाटतं की तुम्ही या अगदी सामाजिक प्रश्नाला हात घातलेला आहात आणि तुम्ही स्वतः वृद्धाश्रम तिथं चालवत आहात.
बरोबर.
ही अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे मी आमच्या महाविद्यालयाच्या वतीनं, माझ्या वतीनं तुमच्या या संस्थेचं खरंच कौतुक करते, तुमचं अभिनंदन करते.
बरोबर.
खूप चांगलं काम तुम्ही करत आहात आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा भविष्यामध्ये तर त्याची खूप गरज भासणार आहे.
बरोबर. एकदम
बदलती परिस्थिती आहे, त्या बदलांना आपल्याला सामोरं जायलाच पाहिजे आणि हे बदल आपण स्वीकारूनच पुढे जाणार आहोत. वृद्धांना वृद्धाश्रमामध्ये सुद्धा काय होतं की एकतर सामाजिक सुरक्षा मिळते, समवयस्क आहेत त्यामुळे त्यांचा वेळही जात असतो, त्याचबरोबर त्यांची काळजी घेणं किंवा त्यांना मेडिकलच्या सुविधा ज्या आहेत त्या सगळ्या तिथं उपलब्ध होत असतात आणि म्हणून आपण या भविष्यकाळामध्ये सुद्धा वृद्धाश्रमाची गरज ती भासणारच आहे.
एकदम बरोबर.
इथून पुढच्या काळामध्ये म्हणजे ती जास्त लागेल असं माझं म्हणणं आहे.
एकदम बरोबर. आता मॅडम सांगते की वृद्धाश्रम ही काळाची गरज आहे आणि हा जो बदल आहे तो आपण सर्वांनी स्वीकारला पाहिजे. आता म्हणजे आता प्रत्येक आपण बघतो की प्रत्येक गल्लीमध्ये एक 3-4 दवाखाने आहेत. तसे भविष्यात आणखीन 10 वर्षानंतर प्रत्येक गल्लीमध्ये तुम्हाला एक 4-4 वृद्धाश्रम बघायला मिळणार आहेत. कारण ही जी वृद्धाश्रमाची संक्रमण पुन्हा जास्त वाढत जाणार आहे आणि जी गरज निर्माण होणार आहे, म्हणजे आपणच निर्माण केलेली समाज व्यवस्था वृद्धाश्रम. धन्यवाद मॅडम.
Thank you.